यांचं येऊ दे, सिंगील.
तसेच गयाज बागवान साहेब, तसेच आदरणीय वीणाताई खरे यांचं सुद्धा स्वागत. तसेच बाळकृष्ण इंगळे साहेब कार्याध्यक्ष, आदरणीय अफसर खान साहेब.
एप्रिल रोजी होणाऱ्या जयंतीच्या समारोहाच्या निमित्ताने आज या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि ज्यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे ते आपल्या जिल्ह्याचे अतिशय कर्तव्य तत्पर पोलीस कमिशनर आदरणीय पवार साहेब यांच्या हस्ते व सर्व सन्माननीय उपस्थित पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. त्या आज प्रकर्षाने आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. कैलासवासी मनमोहन सिंग ओबेरॉय यांनी या ठिकाणी सर्व सर्व जाती धर्मातील लोकांना, सर्व पक्षातील लोकांना एकत्र घेऊन ही जी परंपरा चालू केलेली आहे आणि तीच परंपरा आज त्यांचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे लाडके सुपुत्र नवीन ओबेरॉय यांनी या ठिकाणी ही हा वारसा आणि ही परंपरा चालू ठेवलेली आहे. त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते आणि खरोखर कौतुक करायला पाहिजे की त्यांनी ही परंपरा चालू ठेवलेली आणि सर्व समाजातील सर्व पक्षातील लोकांना एकत्र बांधून आपल्या शहरामध्ये शांतता कशी नांदता येईल आणि सर्व कार्यक्रम कसे उत्साहात पार पाडता येईल हे या ठिकाणी त्यांनी बघितलेलं आहे. या त्यांच्या ह्या कार्यक्रमास, उपक्रमास माझ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालीस से पैंतालीस साल से पूरे शहर में अमन के साथ काम करती है और इसके हर समाज का आदमी जुड़े हुआ है. मराठा समाज से लेके मुस्लिम समाज और जितने समाज इस शहर के अंदर गोविंदा गोविंद में रहते हैं वो समाज इससे जुड़े हुआ है और इसका आनंद लेते हैं और ये सामाजिक कार्य करती है समिति. और जिस तरीके से हमारी शिव जयंती हर भावने सब समाज को जुड़ा है, उसी तरीके से ये सार्वजनिक समिति ये काम करती है. समितियाँ बहुत होते हैं, मगर एक समाज की, एक आदमी की, एक विचारधारा की समिति होती है. जैसा हमने कल प्रोग्राम रखा था, सर्वपक्षीय सर्वधर्मीय हिंदू मुसलमान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक सौ चौंतीसवीं जयंती सर्वपक्षीय कार्यालय का उद्घाटन हमारे शहर के पुलिस कमिश्नर प्रवीण पवार साहब इनके हाथों हुआ.
हमारे अध्यक्ष नवीन ओबेराय, हमारे मार्गदर्शक बाबूराव कदम साहब, हमारे भाऊ पवार साहब, पठान साहब, गिल साहब, कय्यूम हमारे युवा नेता, ताई हमारे कौड़े साहब और आए हुए सभी नौजवान साथी, बुजुर्गों, दोस्तों, सभी को सलाम अलैकुम और जय भीम। नमस्कार। आज हमारा शहर एक ऐतिहासिक शहर है और ऐतिहासिक शहर के अंदर होली, धुलंडी, गुड़ी पाड़वा, राम नवमी, सभी त्यौहार हमारे पुलिस कमिश्नर साहब को मैं मुबारकबाद देता हूं कि उन्होंने जो हमारे शहर में सभी त्यौहार बहुत अच्छे से सब समाज को साथ में लेकर चलने वाले ऐसे पुलिस कमिश्नर औरंगाबाद शहर को प्रवीण पवार साहब मिले हैं और पूरा उनका डिपार्टमेंट अलर्ट था। इन्होंने शहर के अंदर दो बार फ्लैश मार्च निकाला। मैं उनको मीटिंग में भी मुबारकबाद दिया और आज इस ऑफिस के उद्घाटन से भी मैं उनको मुबारकबाद देता हूं।
यांचं येते इकबाल सिंग गिल साहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या कार्यालयाचं उद्घाटन औरंगाबाद संभाजीनगर शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त माननीय प्रवीण पवार साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे आणि आपण या कार्यक्रमाला उपस्थित आहात. तर या प्रसंगी या समितीचे अध्यक्ष नवीन सिंग ओबेराय, कार्याध्यक्ष बाळकृष्ण इंगळे आणि स्वागताध्यक्ष शिवाजी कवडे, त्याचप्रमाणे या प्रसंगी उपस्थित असले असलेले आमचे संस्थापक अध्यक्ष गणेश उत्सवाचे आणि शिवाजी महाराज जयंतीचे पृथ्वीराज भाऊ पवार, इक्बाल सिंग गिल, आमचे अफसर भाई, त्याचप्रमाणे श्रीयुत इब्राहिम पठाण साहेब, अरविंद अवसरमल, आमचे राकेश पंडित, त्याचप्रमाणे आमचे रमेश दाभाडेजी, महिला मंडळाच्या सर्व विनाताई खरे, छाया जंगले आणि त्यांच्या सर्व महिला पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, यावर्षी एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्याचं आपण ठरवलं आणि त्यानिमित्तानं आज या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. या माझ्या अगोदरही या काही वक्त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला की आज खरोखरच मनमोहन सिंग ओबेराय आणि ॲडव्होकेट प्रीतम कुमार शेगावकर दादा यांची आठवण होते. शेगावकर दादा हे माजी मंत्री होते झाले आणि
मार्गदर्शक श्री बाबूराव कदम साहेब, स्वागताध्यक्ष श्री शिवाजी कवडे, कृष्णराज इंगळे, पृथ्वीराज पवार साहेब, अफसर अफसर खान साहेब, इब्राहिम पठाण, इक्बाल सिंग या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर, विविध संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार बंधूंनो आणि इतर सर्व मान्यवर. गेल्या मी नऊ महिन्यापासून शहरामध्ये कार्यरत आहे. मी ह्याच्यापूर्वी ग्रामीण ॲडिशनल एस पी होतो तीन वर्ष, दोन हजार तीन ते पाचच्या कालावधीमध्ये. आणि याच्यापूर्वी मी मालेगाव आणि भिवंडीसारख्या संवेदन शहरामध्ये देखील दोन दोन तीन तीन वर्ष काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे की कशा प्रकारे कोणत्या शहरामध्ये काम करायचं. शेवटी अनुभव असतो, अनुभवातून माणूस शिकतो, चुका करतो आणि चुकातून शिकतो. या सर्व ह्याच्यामध्ये आपण आता आपण पाहिलं असेल की आपल्या शहरामध्ये येणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आपण सगळी फार उत्साहात आणि जोमामध्ये सगळेजण एकमेकांच्या सर्व धर्मियांच्या सहकार्याने साजरी करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी पाहिलं की आपल्या शहरातील कुठल्याही नागरिकाला किंवा व्यक्तीला अशांतता नको आहे. कारण की आपल्याकडे तुम्ही पाहिलं असेल की दिवाळी असेल, रमजान ईद आपला सण असेल, रमजान महिना असेल संपूर्ण, त्यानंतर होळी, रंगपंचमी झाली, त्याच्यानंतर गुढीपाडव्याची आपल्या मिरवणुका झाल्या, काल रामनवमी झाली. अतिशय शांततेत, सुव्यवस्थित आणि कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार न होता, कारण की मी प्रत्येक वेळी पीस कमिटीची मिटिंग झाल्या, पोलीस स्टेशनला विविध बैठका झाल्या, सर्वांनी त्याच्यामध्ये सविस्तर सूचना दिल्या, आम्ही अडचणी ऐकून घेतल्या. परंतु याच्यामध्ये एकच आहे की नव्याण्णव टक्के काम हे आपण सगळ्यांनी केलेलं आहे, आम्ही काही केलं नाही. म्हणजे आम्ही फक्त एक टक्के त्या ठिकाणी तुमच्यावरती उभं राहण्याचं आणि तुमच्या प्रयत्नांना साथ देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळंच ही शांतता आणि सुव्यवस्था आपल्या शहरात राहिलेली आहे. कारण मी बघितलं की गेल्या वीस वर्षामध्ये आपलं शहर दोन हजार तीन ते आज दोन हजार पंचवीसमध्ये खूप बदललेलं आहे. आपल्या शहराचं भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे. कारण की मी म्हटलं जसं की आपल्याकडे आपण जे काही विविध कार्यक्रम आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने साजरे करत आहात, कारण की खरोखरच की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाकरता आणि आपल्या समाज बांधवांकरता जे कार्य केलेलं आहे, म्हणजे हे जगाच्या इतिहासामध्ये असं कोणी केलेलं नाही असं कार्य.
इनको नमन करते हुए आज सर्वपक्षीय डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी की एक सौ चौंतीसवीं चौंतीसवीं जयंती के अवसर पर यहाँ पर मौजूद हमारे अधिकारी के रूप में जो एक डायनेमिक नेतृत्व इस शहर को मिला है, ऐसे हमारे आदरणीय कमिश्नर साहब प्रवीण जी पवार साहब, हमारे प्रमुख मार्गदर्शक, जिनके नेतृत्व में पिताजी और दादा के बाद ये जयंती हमेशा चलती रहती है, ऐसे हमारे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय बाबूराव जी कदम साहब, कार्य अध्यक्ष बालकृष्ण जी इंगड़े साहब, मेरे पिताजी के अजीज दोस्त आदरणीय अफसर खान साहब, अजीज सहकारी आदरणीय इब्राहिम पठान साहब, जिनकी जुमलेबाजी हमेशा चलती थी, हंसी मजाक चलती थी, ऐसे हमारे पृथ्वीराज पवार साहब, इकबाल सिंह जी गिल साहब, वीणाताई खरे, शिवाजी कवड़े साहब, गयास बागवान, आज एक हमारे अजमल खान साहब हाल ही में उनका गुजर गए, उन उनकी कमी भी यहाँ हमें महसूस हो रही है, लेकिन उनके बेटे अफजल, डॉक्टर अफजल खान उनके रूप में सर्वपक्षीय के बाबा साहब के विचारों को लेके जाने के लिए हमारे साथ शामिल हुए, उनका भी शुक्रिया अदा। हमारे सी पी आई के भगवान साहब, सलमा ताई, जानवी शेवगांवकर, छायाताई, गजला ताई, बंटी भाऊ भाऊ, अखिल भाई, रेखा ताई, कविता ताई, सिरसाट ताई, जितेंद्र वाघमारे, कावड़े दादा, बबलू भाई, सभी लोग, जितेंद्र वाघमारे, अपने लुम्बिनी विकास के अध्यक्ष अजय भाई, लक्ष्मी भाई, तारा भाई, विमल ताई, बागुल जी वानखेड़े सर, सभी का तहे दिल से, बंटी भाऊ, अजय चौरिया, सभी का तहे दिल से, प्रकाश दादा, सबका शुक्रिया अदा करता हूँ। नाम भूल रहा, माफी चाहता, समय की कमी थी। बबन खंडागड़े साहब भी आए। आज बाबा साहब के एक सौ चौंतीस चौंतीसवीं जयंती के मौके पर सबसे पहले तो मैं हमारे कमिश्नर साहब प्रवीण जी पवार साहब और म्युनिसिपल कमिश्नर जी श्रीकांत जी का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ।